गुटखा विक्री करणाऱ्या होलसेल व रिटेलर डीलर यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीनं पोलीस आयुक्तांना देण्यात आलंय. शहरात गुटख्याची बेकायदा विक्री आणि साठवणुकीचे प्रकार अद्यापही सुरू आहेत. पोलीस आणि संबंधित विभागांनी या प्रकरणांवर कारवाई केली असली तरी महाराष्ट्रात गुटखा आणि तत्सम तंबाखूजन्य पदार्थांच्या उत्पादन, विक्री आणि साठ्यावर 2012 पासून बंदी आहे. तथापि छत्रपती संभाजीनगर शहरात गुटख्याची बेकायदा विक्री आणि साठवणुकीचे प्रकार अधूनमधून समोर येत आहेत. गुटखा होलसेल आणि रिटेलवर विक्री करणाऱ्यावर कारवाई करावी या मागणीचं निवेदन महाराष्ट्र वाहतूक शाखेच्या वतीनं पोलीस आयुक्तांना देण्यात आले.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून पोलीस आयुक्त कार्यालय येथे आम्ही गुटखा बंदीच्या विरोधामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. या पोलीस प्रशासनांना जागी करण्यासाठी, गुटखा बंद, गुटखा मुक्ती शहर व जिल्हा करण्यासाठी पोलीस आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो असता उपायुक्त साहेबांची भेट झालेली आहे, स्वामी साहेबांची. त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही पूर्णतः याच्या माध्यमातून पूर्ण ज्या होलसेलर डीलर आहे यांच्यावर कडक कारवाई करू. रिटेलरला जर मटेरियल मिळणार नाही तर रिटेलरवर गुन्हे दाखल होणार नाही. होलसेलर जे आहेत कोणाच्या आशीर्वादाने यांचा व्यवसाय चालू आहे तो तात्काळ ते तात्काळ बंद झाला पाहिजे. आणि जर आमच्या मागण्यांना दुर्लक्ष करण्यात आलं तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू. त्या आंदोलनामध्ये मग पुढची रूपरेषा ठरवण्यात येईल. शांतता भंगीचा प्रश्न निर्माण झाला तर आपलं प्रशासन जबाबदार राहील. महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून हे निवेदन चेतावणी आहे. नसता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे स्टाईलने गुटखाबंदी व गुटखामुक्ती करण्याचे मोहीम आम्ही महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून थोड्याच दिवसामध्ये राबवणार आहेत. यावेळी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सरवरभाई कॅप्टन, महेंद्र साळवे जिल्हा कार्याध्यक्ष, जिल्हा महासचिव अमजद खान, जिल्हा कोषाध्यक्ष दत्ताभाऊ नागरे व मी स्वतः महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष सलीम खामगावकर. आमच्या मागण्या वेळेवर त्याला दुर्लक्ष करू नका, अन्यथा शिवसेना स्टाईलने याचं उत्तर दिलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.